Uddhav Thackeray असे म्हणाले की सव्वीस जानेवारीला मी भारतीय जनता पक्षाबरोबर युती तोडतोय, त्याच्यानंतर आपण एकत्र बसून जागा वाटपाचा विषय मार्गी लावू. राजाचा नंबर माझ्याकडे आहे, मी पाहिजे तेव्हा फोन लावू शकतो त्याला, पण आमचं हे लग्न मोडू द्या, आपण साखरपुडा करू. हे उद्धव ठाकरेंचं वाक्य. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंनी फोन घेणं बंद केलं. नांदगावकर साहेब मातोश्रीवर गेले, दादरवरनं मातोश्रीवर गेले, ते वरनं खाली आले नाही.
मंडळी, गेल्या दोन दशकांपासून Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या राजकीय वाटा वेगळ्या झाल्या, पण मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून दोघेही भाऊ खूप वर्षांनी एकत्र एकाच व्यासपीठावर आलेले दिसले. त्यामुळे दोन ठाकरे बंधू निवडणुकीसाठी देखील एकत्र येतील अशी शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. उद्धव ठाकरेंनी जरी आपल्याला सकारात्मक संकेत दिले असले तरी Raj Thackeray अजूनही बॅकफूटवर असल्याचं दिसतंय. त्यामुळे काही वर्षांआधी जी चूक उद्धव ठाकरेंनी केलेली तीच आता Raj Thackeray करतायत का असा प्रश्न राजकीय वर्तुळात उपस्थित होतोय. आपल्या प्राईम टाइम महाराष्ट्राला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत स्वतः संदीप देशपांडेंनी गेल्या निवडणुकांचे त्यांचे आणि उद्धव ठाकरेंचे काही किस्से सांगितले. अर्थात तो व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सजेस्ट होईलच. त्यावरून तरी हे स्पष्ट होतोय, दोन हजार बारा आणि दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये युतीच्या चर्चा फिसकटल्या होत्या आणि आता पुन्हा एकदा मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या चर्चांनी जोर धरलाय. त्यात Raj Thackeray आणि त्यांचा मनसे पक्ष युतीच्या बोलण्यात अद्याप not interested असल्याचं दिसतंय. त्यामुळे उद्धव ठाकरेंची ती कोणती चूक आहे जी Raj Thackeray आता करताय आणि त्याचा काय तोटा होऊ शकतो हे मी तुम्हाला सांगेनच. त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सद्यस्थितीत मनसेचे इगतपुरीमध्ये अधिवेशन झालं. यात Raj Thackeray सगळ्या मुद्द्यांवर बोलले, पण युतीवर फारसं काही बोलले नाही. आपण बघतोय सुरुवातीपासूनच Raj Thackeray युतीबाबत डिफेन्सिव्ह भूमिकेत आहे. विजयी मेळाव्यातही Raj Thackeray युतीबाबत फारसं काही बोलले नव्हते. एवढंच नाही तर त्यांनी पदाधिकाऱ्यांनाही माध्यमांशी न बोलण्याचा आणि सोशल मीडियावर मत न मांडण्याचा स्पष्ट आदेश दिलाय. दुसरीकडे Uddhav Thackeray मात्र सुरुवातीपासूनच युतीबाबत पॉझिटिव्ह बोलतायत. जरी मनसेचे नेते सातत्याने Uddhav Thackeray यांच्याबद्दल निगेटिव्ह बोलत असले तरी Uddhav Thackeray आणि खासदार संजय राऊत सतत युतीसाठी खतपाणी घालतायत. तुम्हाला सांगते, गेल्या वेळी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांच्या युतीच्या चर्चा चालू होत्या तेव्हाचा एक प्रसंग Raj Thackeray आणि संदीप देशपांडे नेहमीच सांगतात. एक वेळा नव्हे तर दोन वेळा शिवसेना आणि मनसेत युतीची चर्चा सुरू होती, मात्र प्रत्यक्षात युती काही झाली नाही. त्यामुळे यावेळेस आतापर्यंत Uddhav Thackeray जी चूक करत होते तीच चूक Raj Thackeray करतायत का असा प्रश्न उपस्थित होऊ लागला.
त्यात युतीच्या बोलणीसाठी अद्याप मनसेने पुढाकार घेतला नसल्याने दोन्ही बाजूच्या सैनिकांची धाकधूक जरा वाढली आहे. तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते, दोन हजार चौदा सालच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच पंचवीस वर्षांपासून असलेली शिवसेना आणि भाजपची युती तुटली होती. त्यावेळी Raj Thackeray यांनी शिवसेनेसोबत जाण्याची तयारी दाखवली होती. त्यावेळी Uddhav Thackeray यांच्याशी बोलणी झाली होती. त्यासाठी अर्ज वाटपही थांबवलं गेलं होतं. पण त्यानंतर उद्धव ठाकरेंनी काही प्रतिसादच दिला नाही. एवढंच नाही तर साधा फोनही केला नव्हता. त्यामुळे त्यांची युती त्यावेळी काही झाली नाही. आपल्याला संदीप देशपांडेंमुळे त्यावेळची मनसेची बाजू माहिती आहे, पण उद्धव ठाकरेंच्या बाजूने काय घडामोडी घडल्या हेच आपण आज जाणून घेणार आहोत. सरकारनामाने दिलेल्या एका वृत्तानुसार दोन हजार चौदा मध्ये शिवसेना आणि भाजपची युती तुटल्यानंतर दैनिक सामनाचे वितरक बाजीराव दांगट राज ठाकरेंच्या घरी गेले होते. ते राज ठाकरेंना म्हणाले होते, तुम्ही एकत्र यायला हवेत, मी उद्धवशी बोलतो असं ते म्हणाले होते. त्यानंतर त्याच रात्री दांगटांच्या फोनवरून उद्धव ठाकरेंचा फोन आला होता. विचारपूस झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी भाजपचा विषय काढला, फसवणूक झाल्याचं म्हणाले. त्यावर दांगट म्हणाले, मला जे बाहेर राहून कळत होतं ते तुम्हाला आत राहून कळलं नाही. बरं मग आता काय करायचं अशी विचारणा त्यांनी केली. त्यावेळी उद्धव ठाकरेंनी तीन पर्याय ठेवले होते. एकतर आपण चर्चा करायची, दुसरं म्हणजे निवडणूक प्रचारात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत आणि तिसरा पर्याय म्हणजे निवडणुकीनंतर काय तो निर्णय घ्यायचा. एवढाच नाही तर अर्ज भरायला दोनच दिवस बाकी होते म्हणून पहिल्या पर्यायाची चाचपणी त्यावेळी केली गेली होती. दांगट यांनी लगेचच चर्चेसाठी बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांची नावं सुचवली. Uddhav Thackeray यांनी अनिल देसाई आणि दुसरा कोणीतरी चर्चा करेल असं त्यांनी सांगितलं. मात्र त्यानंतर शिवसेनेकडून कोणीच चर्चेसाठी आलं नाही आणि त्यावेळी युती झाली नाही. त्यानंतर दोन हजार सतरा सालच्या मुंबई महापालिका निवडणुकीपूर्वी शिवसेना आणि मनसे चर्चा सुरू होती. मात्र त्यावेळी दुसऱ्यांदा युती झाली नाही. पक्षासाठी किंवा स्वतःसाठी नाही तर मुंबईतील मराठी माणसासाठी भाजप विरोधात एकत्र येण्यासाठी युतीचा हात पुढे केला गेला होता. पण आता युतीचा विषय संपलाय अशी घोषणा स्वतः मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी त्यावेळी केली होती. परिणामी दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा मध्ये मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेची युती न होण्यासाठी Uddhav Thackeray हे कारणीभूत होते असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. सध्या स्थितीत एक लक्षात घ्या, उद्धव यांना राजकारणात प्रदीर्घ काळ टिकायचं असल्यास मुंबई महापालिका अतिशय महत्त्वाची आहे त्यांच्यासाठी. मुंबई महापालिकेसह अन्य महापालिका निवडणुकांसाठी उद्धव ठाकरेंना राज ठाकरेंसोबत युती करायची. Uddhav Thackeray यांचं लक्ष प्रामुख्याने मुंबई महापालिका.
मुंबई महापालिकेवरील सत्ता राखल्यास पक्षाला नवसंजीवनी मिळू शकते याची जाणीव ठाकरेंना आहे. मुंबईत ठाकरेंना काँग्रेसची फारशी मदत होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे Raj Thackeray सोबत आल्यास मराठी मतांची फाटाफूट टळू शकते असा विचार ठाकरेंनी केला असावा. तसं बघायला गेलं तर उद्धव ठाकरेंचे मुंबईत तीन खासदार आणि दहा आमदार आहेत. त्यामुळे मुंबईत उद्धव ठाकरेंचं नेटवर्क राज ठाकरेंपेक्षा जास्त मजबूत आहे. उद्धव यांना मुंबई महापालिका निवडणूक जिंकणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे त्यांना राज यांच्यासोबत युतीची अधिक गरज आहे. त्यामुळे युतीसाठी Uddhav Thackeray आणि त्यांचा पक्ष अधिकच आतुर असल्याचं दिसतंय. Uddhav Thackeray यांना सत्ता खेचून आणण्यासाठी आपली गरज असल्याची जाणीव Raj Thackeray यांनाही आहे. Raj Thackeray यांचं महायुतीशी चांगले संबंध आहेत, त्यामुळे Uddhav Thackeray यांच्या तुलनेत त्यांच्याकडे अधिक पर्याय उपलब्ध आहेत. शिंदे सेना देखील त्यांच्याशी युती करण्यास उत्सुक आहे. त्यामुळे Raj Thackeray यांनी सावध पवित्रा घेतलाय. ते वेळ घेतायत, परिस्थितीचा आढावा घेऊन ते युतीचा निर्णय घेतील. त्यांच्याकडे तसं गमावण्यासारखं काहीच नसल्याने ते बरेच निर्धास्त दिसतायत. राज ठाकरेंकडे पर्याय असल्याने कोणता पक्ष सत्तेत जाण्याची शक्यता अधिक, कोणासोबत गेल्यावर जास्त जागा सुटू शकतात, त्याचबरोबर कोणासोबत युती केल्यास विजयाची शक्यता अधिक असू शकते याचा विचार ते करतील. त्यानंतरच ते युतीचा निर्णय घेतील. दोन हजार चौदा आणि दोन हजार सतरा मध्ये राज यांच्या पक्षानं शिवसेनेकडे युतीसाठी मदतीचा हात पुढे केला होता, पण सेनेनं त्यांना ताटकळत ठेवलं होतं आणि शेवटी ती युती काही झालीच नाही. हा पूर्वानुभव पाहता Raj Thackeray सध्या सावध भूमिकेत असल्याचं आपल्याला दिसतंय. त्यामुळे आतापर्यंत Uddhav Thackeray करत असलेली चूक आता Raj Thackeray करतायत का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.